देवदर्शनाहून परतताना यादव कुटुंबावर काळानं घाला घातला. ओव्हरटेक करण्याच्या नादात गाडीवरून ताबा सुटला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अंगावर काटा आणणारी ही घटना नाशिकमध्ये घडली आहे. चालकाच्या एका चुकीमुळं 6 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेमागील नेमकं कारण काय? हा अपघात कसा घडला? कुठे घडला? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून पाहूयात. रामकेश यादव हे आपल्या कुटुंबासह नाशिकमध्ये वास्तव्यास होते, त्यामुळे त्यांनी देवदर्शनाला जायचं ठरवलं. यादव कुटुंब हे आपल्या गाडीतून सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला निघालं. तिथं त्यांनी देवीचं दर्शन घेतलं आणि पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला निघाले. पण परतीच्या प्रवासात नियतीनं वेगळाच डाव आखला. असं काही घडलं की हे कुटुंब आपल्या घरी परतलंच नाही. ओव्हरटेक करण्याच्या नादात चालकाचा गाडीवरून ताबा सुटला आणि ही गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला आदळून बाईकवर धडकली. ही धडक इतकी जबर होती की बाईकवर असणाऱ्या पिता पुत्राचा जागीच मृत्यू झालाय. अंगावर काटा आणणारा हा अपघात नाशिकच्या दिंडोरीजवळ घडलाय. या अपघातामुळे यादव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यादव कुटुंब हे मूळचं उत्तर प्रदेशमधलं, पण कामानिमित्त हे कुटुंब नाशिकमध्ये वास्तव्यास होतं. मुकेश कुमार यादव यांचे वडील राजेंद्र प्रसाद यादव हे नेपाळमध्ये द्राक्षांसह डाळिंबाचा व्यापार करायचे. मुकेश कुमार यांचे मामा रामकेश यादव हे दोघं द्राक्ष आणि डाळिंब व्यापारी होते. नाशिकमध्ये घेतलेली द्राक्ष आणि डाळिंब ते नेपाळमध्ये पाठवत असत. यदुवंशी फ्रूट कंपनी आणि कमिशन एजंट नावाने त्यांची कंपनी होती. यावेळी मुकेश कुमार यादव हे बोलेरो चालवत होते, पण देवीच्या दारातून परतताना त्यांचा गाडीवरून ताबा सुटला आणि त्यांची गाडी समोरून येणाऱ्या बाईकला धडकली. यामुळे बाईकवरील अनिल बोडके आणि त्यांचा मुलगा राहुल बोडके यांचाही जागीच मृत्यू झाला. या अपघातात यादव कुटुंबातील मुकेश कुमार यादव, अमन यादव आणि कुसुमदेवी यादव यांचा अपघातस्थळीच जीव गेला. तर विकास यादव आणि आचल यादव यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण दुर्दैवानं रामकेश यादव यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. तसंच स्थानिकांनी जखमी अपघातग्रस्तांना मदत करत त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. आता पोलीस या घटनेची संपूर्ण चौकशी करतायत. बोडके पिता पित्र हे मूळचे निफाडचे. अनिल बोडके आणि त्यांचा मुलगा राहुल बोडके हे जनावरांच्या दवाखान्यात डॉक्टरचं काम करायचे. दिंडोरी तालुक्यातील कोशिंबे इथं त्यांचा दवाखाना आहे.
पण अनिल बोडके हे आपल्या मुलासह दिंडोरीकडे जात होते आणि दोघांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या अपघाताची बातमी कळताच कलानगरमध्ये एकच शोककळा पसरली. सप्तशृंगी शक्तिपीठावर महाराष्ट्रातूनच नव्हे तर अवघ्या देशातून अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. यावेळी दिंडोरी रोड होऊन गडावर जाणाऱ्या भाविकांची फार गर्दी असते. पण या मार्गाचं चौपदरीकरण का होत नाही असा प्रश्न आता नाशिककरांसह अवघ्या महाराष्ट्राला पडलाय. या भीषण अपघातानंतर तरी प्रशासनाला जाग येईल का असा प्रश्न आता नाशिककरांना पडलाय. Bureau report, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.